असा विषय होतो ते आहे जाम. तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं R Suryavanshi vlog या आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि आज मित्रांनो आलोय मी इस्लामपुरात उरूस बघायला. माझ्यासोबत आहे इनायक भैया आणि गणा भाऊ. तर चला विषय कसा कसा होतो बघायला आपला जाऊन. चला तर आधी जाऊन दर्शन घेतो आणि मग पुढचा विषय चालू करतो. तर चला जाऊया आधी. तर आत्ता जो विषय बघितला रांगोळीचा, तो रांगोळ्या फक्त कडधान्याने काढलेल्या रांगोळ्या होत्या सगळ्या. आणि आम्ही आता बाहेर निघालोय. तर चलो बाहेर जाऊ, आम्ही आता जत्रा फिरायला जाणार. उरुसात आत निघालोय आम्ही. तर विषय कसा कसा होतो बघायला आपल्याला. चला गर्दी जास्त आहे, जरा गर्दीतनं बाहेर जातो, इकडे येतो. आता जरा तुम्हाला उजेडाखाली दिसत असेल माझं तोंड सगळं. चला गर्दी गर्दी आहे, गर्दी जाम आहे. आता जर आहे गर्दी, गर्दी आहे जाम.
नेवर.
350 वर्षापासून परंपरा आहे उरसाची.
350 वर्षापासून
350 वर्षापासून एकच वर्ष खंडित झाली परंपरा
काय झाला विषय त्यावर? कोरोनाच्या काळात फक्त बंद होतं.
कोरोना फक्त ती एकच वर्ष.
व्हिडिओ चालाय. दादाराव आलाय तो तोडवायला. सुट्टी ना. हा कसा आहे दानका विषय हार्ड. तर चलो कसा कसा विषय होतो बघूया. गर्दी आहे जाम.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
अरे इकडं आपण इथं काय खरेदी करायला, आपण इकडं काय नाही, आपल्या आपल्या मापाचं काय नाही इकडे खरेदी करायला. आपण चुकीच्या ठिकाणी आलोय, पण असू दे. चला काय तुम्ही काय खरेदी करणार काय?
नाही नाही, आपलं काय
हिने बांगड्या वगैरे काय घेणार आहे तिकडे? घेणार असला तर लगेच जा आणि घेऊन टाक, सुट्टी देऊ नकोस. म्हणजे वहिनीसाठी काय तर घे असं म्हणतोय आम्ही विनोदला, पण विनोद काय म्हणायला लागलाय अजून काय नाही बाबा विषय, अजून काय विषय नाही म्हणल्यावर राहू दे.
हो बाबा, आमच्याकडे
हिने भांडी पण आहे तिथं, भांडी घेतोस काय हिनाला?
तू न ऋषा, तुला गरज आहे
<laughs> माझं झाले, माझ्या सासऱ्याने दिले सगळं मला.
म्हणून तर म्हणतोय तुला गरज आहे.
हा
खेडेगावात कसे उरसात भांडणं असते, ती जत्रेत भांडणं असते.
हा तेवढा आहे, तेवढा आहे.
हे आपल्या 15 दिवसात आता एकही घटना घडत नाही अजिबात.
हा तेवढा विषय.
तुम्हाला भांडणं अजिबात दिसणारच नाही तुम्हाला भांडणं उरसात.
पब्लिक किती आहे, पब्लिक किती आहे आणि
भांडणं तुम्हाला दिसणारच नाही उरसात अजिबात.
अजिबात तुम्ही
तरी आजची गर्दी सगळ्यात जास्त असते आज, तरी 10ला बंद असतोय, रात्री 2 पर्यंत उरूस चालतोय आचारसंहितेमुळे.
तरी हा होय 10ला बंद, म्हणजे आचारसंहितेमुळे 10ला बंद होतोय. थोडस शिस्ता शिस्ता जाऊया.
शाबाश बेटा,
अरे
डोळ्याची दिवाळी करायला लागला.
गाणाभाऊ काय लागा, गाणाभाऊ बोललं पाहिजे काय तर घे लागा बायकुल काय तर घे, बांगड्या बिंगड्या काय तर असलं काय तर घे असं आईच्या गावात मला इनाचं दुसऱ्यांदा पाडणार आहे बरं का आता.
आमचं नाही, तुम्ही घेतलं पाहिजे बाबा, असं बोललं पाहिजे.
काय तर बोल गाण्या बोल, काय करायचं. गरीब युट्यूबर आहे आम्ही, गरीब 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 युट्यूबर आहे.
बोला की
गाणा भाऊ बोला की तुम्ही काय तर.
काय मस्त गर्दी आहे.
पुढे पुढे
हा
गर्दी आता व्हायला लागली 10 वाजेपर्यंत खट्ट पैकी आहे. आज किती वाजेपर्यंत असतो उरूस? 10 वाजेला बंद. आषाढ असल्यामुळे 10 वाजेपर्यंत उरूस असतोय.
हा
एकदम मस्त गर्दी आहे.
गणाभाऊ आमचं जरा लाजते ते, जरा समजून घ्या मित्रांनो. भाऊ काय युट्यूबला येते, युट्यूबला R Suryavanshi vlog तर ते कर संपला विषय.
युट्यूबला
अरे टाकणार की भावा विषय आहे का?
कधी घातलं
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
बसल का हिने पाहिजे.
तुम्ही? काय बसले तर बसणार का?
अरे बघा कसलो वाईट. अरे बघ हा थांब थांब, तो भावाचा स्टॉल लावणार, पण कसलो वाईट आहे.
आपल्या मित्राचा ना आपल्या भावाचा स्टॉल.
ह्याच्या गावात आम्ही आलोय आणि येऊ लागलाय, तुम्ही बसवला तर बसणार. हाय रे देवा देवा,
काय बोलणं झालं काय?
राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो.
लय वाईट आहे बरं काही, लय वाईट.
आपल्या मित्राचा आहे.
ते आपल्या मित्राचा विनोद भैयाचा. कुठं आहे मित्र, कुठं आहे? यो मित्र आहे तुझा यो. हे लागा दादाराव लक्ष असू दे आमच्याकडे, युवा उद्योजक लागा आमच्या लागा.
युवा उद्योजक, युवा उद्योजक माहिती आहे मला, ओळख आहे, माहिती आहे मला.
आम्ही एकत्र काढतो, एक वर्ष एकत्र काढलंय, एका वर्षानंतर कार्यकर्ता आमचा भेटला इथं.
पुण्यात टेस्ला आपला भाऊ माहिती, मी आणि किर्लोस्करला एकत्र
बस पप्पी देतोस का मला एक पप्पी?
नहीं.
ब्लॉग मध्ये भाव आला आपला, विषय संपला.
काय खाणार काय भावा?
काय सुद्धा नाही.
आमच्या गल्लीचे युवा नेते विशाल पाटील भैया.
याला माहित होत युवा नेते विशाल पाटील भैया. भावा काय तुझं काय मनोगत आहे व्यक्त कर भावा.
काय मनोगत नाही, जत्रेनिमित्त आलाय. तुम्हाला काय
फिरा आणि घरला जावा म्हणा, चाटशील घर तर आला इथं.
चालू
विषय काय करू नका, घरला जावा फिरा ना. भावानो इथं आले की इस्लामपुराच्या उरसात आले की आपल्या दुकानात नाव सांग, अरे चायनीज सेंटर इथं यायचं आणि खाऊन जायचं, संपला विषय.
RS Chinese centre, RS Chinese.
हे येऊ का दादा, चला. तर चला आता आम्ही आत पाहणं बिणं बघायला जाणार आहे तिकडं. कसा विषय? हा हा ढगाचा ढगाचा कुठं आहे भावा?
या भावा गावला का माग माग करला आलाय.
भावा धन्यवाद पुन्हा एकदा.
संपला की विषय हा?
संपला की विषय, तर विषय संपवायचा आपल्याला, असा विषय चालू आहे.
सांगली फेमस आहे ना, सांगलीचा जिल्ह्याचा फेमस आहे सपला की
संपला की विषय. हा हा
हे जाऊ आकाशात.
इन्या बसतोच काय? इन्या बस की भावा, अरे बस की, अरे बस की, मोडतोय कशाला, मी आहे की बस. तर विनोद भाई रडायला लागला आमचा. नाही.
तर आता जातो डिस्को डान्स बघतो. इथं आवाज लय आहे, त्यामुळे जरा तोंड पुढं करून बोलायला लागलो या, कारण आवाज माझा येईल का नाही काही शक्यता गॅरंटी कमी आहे जरा, तरी पण आलोय आता. चला इथं तिकीट विचारूया आणि तिकीट विचारून आपण माघारी जाऊया. एक्सक्यूज मी भावा, जरा साईड देतोस का? दादाराव किती कितने का? 80 रुपये. ए 80 रुपये, 80 रुपये तिकीट आहे एखादं.
कमी केलं बघा, 20 कमी केलं, 100 होतं.
100 रुपये. जरा गर्दी कमी आहे. 20 कमी केलं काय?
बसायचं आहे का ड्रॅगन मध्ये? बसा ड्रॅगन मध्ये.
चला चला, विनायक भैया म्हणाला ड्रॅगन मध्ये बसूया, तर चला विषय कसा होतो या. चला आता पुढे ड्रॅगन मध्ये जाऊया. विनायक भैया आम्हाला म्हणले ड्रॅगन मध्ये बसवतो, पण आता यांचा चेहरा बघून काय वाटत नाही बसवतील असं आम्हाला.
50 रुपये कर दिया
तर विषय असा झालाय, हो सॉरी बरं का, सॉरी.
50,
तर हिने म्हणायला लागलाय त्यात बसायचं जाऊन,
टिकट का 50 कर दो, चलो जल्दी से आ जाओ.
तर त्यात जाऊन बसायचं म्हणतो या नावत. तर हा
चीटिंग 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 करता है तू.
एका पाळण्यात बसा 80 रुपये.
वाली गाड़ी में दूसरी वाली
हिने आमचा खर्च गेले ते 80 रुपये एका पाळण्यात बसायसाठी. रांडाच्या धाडच गेलं जरा.
लड़की जाने लगा, देखो चलो चालू होने लगा, लड़की
नाचतोस का, नाचतोस का आता, नाचतोस का?
गोरी गोरी गाल वाला और काली गाली वाले, यहाँ काले बाल में बहुत सारे बल्ले लगा रखे बल्ले की जमा.
आत बसायचं. 1 2 3. आणि विनायक भाई यांनी आणलंय आम्हाला नावाज बसायला. दादा नमस्ते, तुम्ही नवीन आलाय काय? बसायला आलायस का इथं पाळण्यात? कशाला आलायस लागा, काय सांगा एकदा.
जल्दी ऐसे क्या देख रहे हो?
इस्लामपूरचा डाण्या वाघ. तर आम्ही
चाय वाला अपने घर चला जाएगा,
वाईट, लय वाईट, लय वाईट, लय वाईट, लय वाईट. मम्मी मम्मी मम्मी, कुठलं पब्लिक असं आहे? हो, हात थर थर होते. दादा दादा सॉरी दादा, तुम्हाला शिव्या दिल्या दादा, पण दादाने आमच्या पाक जीव, दादाला शिव्या दिल्या पण दादाने आमचा जीव पाक बाहेर काढला घशातनं. बस किधर जरा पिनू भैया जरा माझ्या कुठे जा, पाया पडतो दादाच्या.
लय वाईट, लय वाईट, लय वाईट वाईट परिस्थिती आहे. 80 रुपये दिल्याला फिटलं आमचं, विषय संपला. चला आता जाऊया पुढं. विषय असा झालता की मागाशी तिकडे सराउंडिंग साऊंड जास्त आहे, त्यामुळे माझा काय तुम्हाला आवाज आला नसेल एवढा, पण एन्जॉयमेंट केली आम्ही गच्च. आता सुट्टी नाही. आणि इकडं आलो स्विमिंग पूल बघा. ट्याव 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 ट्याव. आता बारक्या पोरांचं नका येऊ पाहिजे, याला मोठ्या पोरांचं पाहिजे. पोरांचं पाहिजे का आणि कोणाचं पाहिजे? तर चलो आम्ही काय बोलत ना आता. तर हिण्याचं मगापासून एकच चालू आहे, भेळ बिळ देताय का, पाण्यात बसताय बसवताय का? अरे आलू ह्याच्या गावच्या जत्रेत आणि ह्यो मला लागलाय खायला देताय का, पाण्यात बसवताय का?
अबे साले, कभी मैं माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
ही कुठला नाही, ही बरोबर नाही, चुकीच आहे. आता विनोद भैयानं आम्हाला काय तर खायला दिलं पाहिजे चमचमीत. आता जाऊ दुसरं फिराय की. आणि पाळण्यात बसलो, असलं वाईट एक्सपिरियन्स आहे पाळण्यातला, तुम्हाला सांगतो लय वाईट. आज पोटातलं बाग वर आलं आणि ह्याला टॉपला बसायचं होतं, आम्हाला बी टॉपला बसायचं का तर
स्वेटर स्वेटर सगळी स्वेटरची लाईन आहे.
इकडे सगळी कपड्यांची लाईन आहे, सगळे कपडे, सगळे कपडे, स्वेटर वगैरे सगळे. इथनं इकडे लाईन आहे सगळी. तर मार्केटमध्ये आता जाम गर्दी व्हायला लागल्या इथं. मी तुम्हाला अंधारामुळे दिसत नसेल, आधीच काळा आहे, गोरावाची पावडर लावतोय पण काय गोरा होऊन झालोय.
माझ्या घेऊन जा घरला. क्वालिटी एक नंबर क्वालिटी मिळते.
नो काय मिळतोय पण काय करायचं हाय, ऑनलाईन सगळं बरोबर आहे, पैसा नाही, काय करायचं, लय वाईट परिस्थिती आहे. ह्याला चेष्टाच वाटते सगळी बाबा, लय वाईट, जरा बिकट परिस्थिती आहे मित्रांनो.
अरे काय सांगू जाणते
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
तोंड बघून वाटतंय का माझं तुम्हाला माझ्याकडे गच पैसा असेल? तो लागलाय सांगायला पैसा आहे पैसा आहे. कसं करायचं दादा, तुम्ही सांगा दादा, पटतंय का तुम्हाला?
नाही नाही, अजिबात पटत नाही, अजिबात नाही.
तोंड बघून वाटतंय का तुम्हाला?
इस्लामपूरला आले,
कसा आहे विषय?
यात्रा आहे ना इकडे.
अरे आमचे कार्यकर्ते मागे राहिलं, कारण गर्दी धडका धडकी जास्त व्हायला लागल्या. जरा थांबतो, कार्यकर्त्यांसोबत घेतो, आमचं कार्यकर्ते गायब होतील.
सगळे येणार आहे.
यांच्या दोघांचं काहीतरी वेगळं चाललेलं असतं बरं का, त्यांचा काहीतरी विषय चालू आहे असं मला वाटायला लागलं. आता इण्याच्या पप्पापर्यंत विषय पोचवायला लागतो मला असं वाटतंय. हा बघू कसा विषय होतोय. आणि इन्या बाबा विषय असा आहे की ब्लॉग पण केला, उरूस फिरलो गच्च, मग माझा घसा दुखायला लागलाय, काय तर खायला देताय का? इन्याच्या दुखत्या नळीवर पाय दिलाय मी आता, लय मोठा पाय दिलाय. काय तर खरेदी कराय पैसा घालावा म्हटलं की तोंडाला चिमण्या उडते त्याच्या लगेच 0 मिनिटात. काय करायचं बघा की, लगेच तोंड बघा की कसा हसरा चेहरा होता, लगेच लगेच पडला असा, डाऊन होतोय, लगेच डाऊन होतोय.
पैसा म्हणलं की खर्च करायला म्हणलं नाही मी नाही तरी बरं 80 रुपये खर्च करून कसं पाळण्यात बसवलं बाबा येणं, त्याचं पाया पडलो पाहिजे मी. तर इनुबाई यांनी आमच्यावर खर्च केला जाम, आम्हाला <laughs> मक्क घेऊन दिले ती जरा थोडस. मगाशी बोललो ते चुकीचं बोललो मी. इनू भैया जरा आहे आमचं खर्च करणार माणूस आहे, आता जरा चांगलं बोललो पाहिजे, नाहीतर देणार नाही. हे पण घेऊन हातातनं काढून गेलं माझ्या. तर विषय आमचा सगळा फिरून वगैरे झालाय, दर्शन वगैरे झालंय आणि यांना मला खायला वगैरे दिलं, तर मग ते खाऊन आमचा विषय संपलाय. आता आम्ही निघालोय घरी.
पाळण्यात पण बसतो.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व्हिडिओ. चला, आणि तुम्ही पण या फिरायला, मेन मुद्दा राहिला तर तुम्ही पण या फिरायला.
आणि तुम्ही पण या फिरायला.
भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. चला.